कडक विषय ओळख त्याची, कडक विषय ओळख त्याची, गरुड भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. जनतेचं हित ज्याला कळतं, लढण्याचं बळ त्यालाच मिळतं. ए जनतेचं हित ज्याला कळतं, लढण्याचं बळ त्यालाच मिळतं. दिलदार मनाचा दमदार राजा, दिलदार मनाचा दमदार राजा, समाजासाठी कष्ट करतो, समाजासाठी कष्ट. ए कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. या जगाची रीत नाही सस्ती, ज्याच्यात मस्ती त्याचीच वस्ती. आमचीच हवा तशी स्थित राहावा, अरे आमचीच हवा तशी स्थित राहावा. नावानं काम होत असत, आमच्या नावानं काम होत असत. ए कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कडक विषय ओळख त्याची, आहो कडक विषय ओळख त्याची, गरुड भरारी झडपची त्याची, कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आमचा नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
तुम्हाला मी सांगू इच्छितो की जी करमाळ्यामध्ये पोकळी निर्माण झाली होती की लोक म्हणायचे असं होईल तसं होईल, पण काहीही नाही मामा. ज्या वेळेस कुठल्याही धर्मावरती संकट येतं त्यावेळेस बजरंगबली धावून येतो आणि तीच बजरंगबलीची भूमिका आज आमचे गणेश भाऊ चिवटे डोंगर उचलून तुम्हाला विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी मी ग्वाही देतो. अहो, ज्यांना विकासच माहीत नाही तर त्यांनी विकासावरती बोलू नये. आपल्याला काही कोणावरती टीका करायची नाही, पण येणारा काळ हा सगळा सुजलाम सुफलाम जर करायचा असेल तर करमाळ्यामध्ये परत एकदा मामा आमदार झाल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही.
आम्ही सर्व भाजपची टीम गेल्या 5 दिवसापासून आमचा गुपित प्रचार मामासाहेब चालू होता. परवा आम्ही हिवऱ्याला गेलो. हिवऱ्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण केली. बाबा ठिकाणी लोकांनी सांगितलं, गणेश भाऊ तुम्ही घेतलेला निर्णय चांगला आहे, चांगल्या माणसाला तुम्ही मदत करताय. Sanjaymama Shinde हे एक नंबरचा माणूस आहे. आमच्या दोन्ही गावामध्ये कोरगाव हिवऱ्यामध्ये.
मामा, मी दरवर्षी आषाढी वारी चुकत नाही, परंतु पांडुरंगाला सकाळीच हात जोडले इथून आणि सांगितलं की बाबा आमचा करमाळ्याचा पांडुरंगाची जबाबदारी निवडून आणायची आमच्या सामान्याच्या खांद्यावर आहे. काय नाही, पुढच्या एकादशीला येईन. हितनच पांडुरंगाला सांगितलं की करमाळ्याचा संजय मामा नावाचा जो पांडुरंग आहे त्या पांडुरंगाला आम्हाला विधानसभेवरती आमदार म्हणून दुसऱ्यांदा पाठवायचंय.
100% मामा तुम्ही इथंच विजय होणार. मामा आम्हाला 36 गावाचा लीड मोजायचा आहे. येणाऱ्या 20 तारखेला 14 नंबर बटन, खालून 3 नंबर आणि वरून 14 नंबर सफरचंद चिन्ह चिन्ह मतदान वाया गेलं नाही पाहिजे. लोकांनी हे खालून 3 नंबर बटन लक्षात राहून द्या, खालून 3 नंबर. हा सुशिक्षित लोक आहेत, म्हणजे सोसायटीत कुणाला निवडून द्यायचं कळतंय लोकाला, खरं आहे का नाही? आणि कुणाला गाळायचं. नगरपालिकेत सुद्धा मी निवडून येताना 4 जणांना एकाला निवडून दिलं. 100% मामा लोक अडाणी नाहीत, फक्त लक्षात ठेवा, खालून 3 नंबर सफरचंदावर बटन दाबा आणि मामाला भरघोस मताने विजयी करा. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या सगळ्या भाऊंसह त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी मला पाठिंबा दर्शवला, त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार व्यक्त करतो. आपण पाठिंबा दिला आहे ते आपलं काय लव्ह मॅरेज आहे, आपलं चाललंय ते प्रेमाने आणि तालुक्याच्या विकासासाठी आपण माझ्याबरोबर आलेला आहात, त्याच्यामुळं मी मनापासून तुम्हाला धन्यवाद. त्याचा कालखंड ठरलेला आहे, अध्यक्षपदाचा सुद्धा कालखंड 2.5 वर्षाचा होता, सुदैवानं 6 महिने मला वाढवून मिळले होते, म्हणजे किती 3 बजेट साधारणतः. आणि त्या 3 बजेटच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातल्या कुणीही म्हणावं की 118 गावामध्ये जिल्हा परिषदेच्या पासून मी कुठला मागितले असतील, 10तली 2 केली असतील मी, पण 2 तरी केलेत. म्हणजे हे करत असताना कुठलंही पक्षीय राजकारण मी डोळ्यापुढं ठेवलं नाही. त्या गावामध्ये समोर आलेल्या माणसाला कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, तटाचा कधी विचारलं नाही. ती भूमिका ठेवून अध्यक्षपदाच्या कालावधीत काम केलं. त्याचाच भाग म्हणून पुढं तुम्ही सगळ्या मंडळींनी विश्वास 39,000 मतं तुम्ही सगळ्या मंडळींनी दिली आणि त्यातून करमाळा तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली. पलीकड पश्चिम भागामध्ये मी आल्यापासून ऐकत होतो की डिक्सळचा पूल इंग्रजाच्या काळातला आहे आणि त्याची मुदत संपून बी आता 10-20 वर्ष झालं आहे त्याची मुदत संपून, आणि तो झाला पाहिजे ही 2014 पासून मी ऐकत होतो. मला संधी मिळाली, मी आदरणीय अजितदादाकडनं 55 कोटी एका बजेटमध्ये त्याला मिळवले. पुन्हा सरकार पडल्यावर त्याच्यावरती स्टे बसला, पुन्हा सरकारमध्ये गेल्यावर पुन्हा स्टे उठवला आपण तो. म्हणजे 55 कोटीचा तो पूल अतिशय त्या भागाच्या दृष्टीनं महत्त्वाचा होता. आपण प्रेफरन्स कशाला दिला की बाबा तो पूल झाला पाहिजे. दुसरा आत्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं बजेटची प्रोव्हिजन झाल्यावर आदरणीय दादांनी कुगाव ते शिरसोडी हा पण पूल दिला, त्याचंही उद्घाटन त्या ठिकाणी झालं. म्हणजे त्या परिसरातले महत्त्वाचे प्रश्न होते. लाईटच्या बाबतीमध्ये त्या परिसरामध्ये कात्रजमध्ये सबस्टेशनची कॅपॅसिटी कमी होती. त्या सगळ्या टाकळीकर कोंढाळ चिंचोलीवाल्यांची मागणी होती की मामा काही झालं तरी इथला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर झाला पाहिजे. MSCBच्या बाबतीत तालुक्यात आपण 6 ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल करून घेतले. एक कात्रजला करून घेतला, एक कुर्टीला करून घेतला, एक पांड्याला करून घेतला, त्यानंतर एक कोळगावमध्ये आपण 3 MVचा तात्पुरता ट्रान्सफॉर्मर टाकून घेतला, कवीडगावला घेतला, दहीगावला घेतला, वीटचं काम चालू आहे. म्हणजे 6 ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी ॲडिशनल करून घेतले. नवीन सबस्टेशन 14 ते 19मध्ये किती झाली बघा, 19च्या अगोदर म्हणजे 14च्या अगोदरच्या पंचवार्षिकमध्ये किती झाली बघा. आपण 3 सबस्टेशन या ठिकाणी करून घेतली. आवाटीचं MSCBचं सबस्टेशन पूर्ण केलं, रायगावचं सबस्टेशनचं काम चालू आहे आपलं, राजुरीचं सबस्टेशन तर बसतच नव्हतं, कारण राजुरीला कुर्टीतनं आपण वेगळा फिटर काढलेला होता, तरीसुद्धा आपण वरच्या वरिष्ठ नेते मंडळीशी बोलून कसल्याही हल्दीमध्ये बाबा ते राजुरीचं सुद्धा महत्त्वाचं आहे म्हणून ते करून घेतलं, त्याचं काम चालू आहे. म्हणजे 3 सबस्टेशन इथं केली. पलीकडे 36 गावामध्ये बी 2 ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल केलेत, एक सबस्टेशन त्या ठिकाणी झालं. म्हणजे ज्या त्या भागामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या, कुकडीचं पाणी ऐकतोय, कुकडीचं 23-24 हजार हेक्टर आपलं हक्काचं पाणी आहे ते, पण ते पाणी मिळत नाही. मी आलो, मी बघितलं, त्याच्यानंतर 2 वर्ष मी प्रयत्न केले, वरून फ्लो कमी येत होते, त्याचा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं की बाबा हे काय ह्या पद्धतीनं चालण्यासारखा हा गोंधळ नाही. डाव्या कालव्यावरती 3-4 तालुक्याचं भरणं आहे आणि आपल्याला 14-15 दिवसाच्या पुढं कुकडीचं पाणी मिळू शकत नाही. म्हणून 2021ला मी महाविकास आघाडीचं सरकार असताना त्याच्यामध्ये <clears throat> Jayant पाटलाला सांगितलं की साहेब, ही योजना आम्हाला ह्या पद्धतीनं चालवून चालणार नाही, आम्हाला त्याच्यामध्ये दुसरा मार्ग काढून द्यावा लागेल. आम्ही तुम्हाला पाणी मागत नाही. आमचं कुकडीचं जे 5-5.25 TMC पाणी आहे ते कुकडीचं बेसमेंट बेसिन आणि आमचं उजनीचं बेसिन एक आहे. तुम्ही कुकडीचं पाणी त्याच्यामध्ये आमचं 5-5.25 TMC सोडून द्या आणि आम्ही इथून उजनीतनं ते पाणी उचलतो. त्याच्याप्रमाणे आपण पत्र आणलं शासनाकडनं खाली, डिपार्टमेंटली त्याचा रिपोर्ट तयार केला आणि त्याच्यामध्ये कुकडी उजनी उपसा सिंचन योजना म्हणून आपण त्यात सुचवली. त्याच्यात एका स्पॉटवरती आपण वाशिंब्यामधून पाणी उचलतोय आणि पोंदवडीचं जे बोगद्याचं आपण 12 कोटीचं काम केलं, त्यामुळं खालच्या 4-5 गावाला पाणी मिळायची सोय झाली. दुसरं केतूरमधून उचलतोय, चिलवडी चारी 194 किलोमीटरला जिथं आपला तालुका सुरू होतो त्या चारीवरती आपण केतूरचं पाणी टाकतोय. मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ही संधी दिली तर 2 वर्षामध्ये ह्यातलं काय सुद्धा ठेवत नाही, मी सांगतो तुम्हाला. म्हणजे आता पाण्याची बोंब उठते, करमाळा शहरातले लोक सकाळी सकाळी 6-6:30ला मला महिला भगिनीचे फोन येतात, 5-5 7-7 दिवस पाणी मिळत नाही. मला ज्यावेळेस फोन यायला चालू झाले, मी सीओला आणि सगळ्या अधिकाऱ्याला त्या दिवशी बोलवून घेतलं की सीओ साहेब काय भानगड आहे म्हणलं, हे म्हणजे लोक मला फोन करतात 5-5 6-6 दिवस, तर म्हणले मोटरीच खराब आहेत. मग ह्याच्यावर स्पीकरवर मला सांगता येणार नाही त्यांना. एवढ्या दिवस झोपला होता का, किती पैसे लागणार आहेत म्हणले. त्यांनी 3 दिवस घालवले किती पैसे लागणार आहेत सांगायला सुद्धा. मी 1 कोटी शेवटच्या टप्प्यामध्ये 40 लाख त्यांना GR काढून दिला शासनाकडनं, तिसऱ्या दिवशी काढून दिला. मी सांगतो तुम्हाला ही विकासाची दृष्टी आहे, व्यवसायाची दृष्टी आहे, त्यामुळं व्यवस्थित, त्यामुळं तुम्ही निश्चिंत असा आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या तालुक्याचं चित्र बदलायचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे कुठेही आपण कमी पडणार नाही, एवढीच आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला, मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. माझं चिन्ह आहे 20 तारखेला सफरचंदाचं, सफरचंदाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण सहकार्य करा, एवढीच आपल्याला हात जोडून आणि नम्रतेची विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.